ऑन्स मोर म्हणणारे गडी कुठं? पहिल्या पंक्तीला, आणि वाजवणार बिड्या फुके कोपऱ्यात, त्याला कोण जेव बी म्हणत नाही. दोन वेळा आमदारकी मिळाली, एक वेळा मंत्रीपद मिळालं, बिना पैशाचं, रुपया मला खर्चायला लागला नाही. आणि खर्चा म्हणले असते तर मला किडन्या बी विकायला तरी भागलं नसतं. राहिलेलं माझं आयुष्य हे आमदार गोपीचंद पडळकर याच्या पाठीशी ताकदीनं मी लावणार आहे. बाबा तुम्ही खासदार व्हा, डॉक्टर तुम्ही आमदार व्हा, पडळकर साहेब तुम्ही मंत्री व्हा, मला कुठे तर राज्यपाल तर करा. नाही चला आमचं भेंडवाल्यागतच होयाचं. बाबा मी मागं म्हटलं ते डॉक्टर तुम्हाला माहित नाही भेंडवाल्यांचं कसं असतंय माहितीये का? चांगलं गाणं पिपाणी वाजवायला लागलं की आजूबाजूचं गडी म्हणतील ऑन्स मोर, ते बी तटून वाजवतो, जोरात चाललंय. अरे हे बंद पडलं का काय? ही आमची अवस्था आहे. म्हणजे माईकवाला बी साथ दिना झाला या. आणि मग ते तटून वाजवत, पण जे ऑन्स मोर म्हणणारे गडी कुठं? पहिल्या पंक्तीला, आणि वाजवणार बिड्या फुके कोपऱ्यात, त्याला कोण जेव बी म्हणत नाही. मी मगाच्यानं म्हणतोय डॉक्टर आमदार होणार, बाबा खासदार होणार, पडळकर साहेब मंत्री होणार, हिनी मागणं म्हणायला पाहिजे होतं का नाही? तुम्ही गड्या राज्य. काय झालं? तुमचं नाव काय? संदीप ठोंबरे. हिनी घाणा केला माझ्या भाषणाचा, कारण हिनी त्यांना सांगितलं गेल्या वेळी सदाभाऊला वांग घातलं या, आता तीनशे किलो आणलं, म्हटलं ती नरड दाबायला लागले. काय हरकत नाही. निश्चितपणानं सांगली जिल्ह्याचा वाळवा वाळवा तालुका ध्यानात येतोय माझ्या, म्हणजे गेल्या वेळी मला उभा राहायला लागतं या. सांगली जिल्ह्याचा एक विकास निश्चितपणानं भविष्य काळामध्ये झालेला दिसेल आणि एक चांगलं नेतृत्व तुम्ही जपलं. मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो खरोखर, कारण नेता हा कार्यकर्ते ज्यावेळी पकाखाली घेतात आणि जीवापाड जपतात त्यावेळी एक नेतृत्व उभा राहत असतं. आणि मी पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही कार्यकर्ते असे आहात की लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना मनामध्ये बाळगून तुम्ही सगळे कार्यकर्ते, जीव वाळून टाकणारे कार्यकर्ते हे आमदार गोपीचंद पडळकरांच्या आयुष्यामध्ये आले. सत्ता नसताना सुद्धा हे कार्यकर्ते बेभानपणानं रस्त्यावरती उभा राहिले, माय माऊली रस्त्यावरती उभा राहिली. अरे जीवाची ढाल करणारे, जीवाची बाजी लावणारे कार्यकर्ते कुणाकडे असतील या महाराष्ट्रामध्ये तर त्याचं नाव आहे आमदार गोपीचंद पडळकर. काही कार्यकर्त्यांना दिलं नाही, पण कार्यकर्त्यांनी ओळखलं की आपल्याला हा हिरा हा आपल्याला जपला पाहिजे आणि हा आपला हिरा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढायला उभा राहिलेला आहे. मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने सांगतो, मला भरपूर मिळालंय. दोन वेळा आमदारकी मिळाली, एक वेळा मंत्रीपद मिळालं, बिना पैशाचं, रुपया मला खर्चायला लागला नाही. आणि खर्चा म्हणले असते तर मला किडन्या विकायला तरी भागलं नसतं, पण देवाभाऊ नावाच्या माणसानं एका विस्थापिताच्या शेतकऱ्याच्या पोराला दोन वेळा आमदार केलं आणि मंत्री केलं, मला भरपूर मिळालं. राहिलेलं माझं आयुष्य हे आमदार गोपीचंद पडळकर याच्या पाठीशी ताकदीनं मी लावणार आहे. आणि मला बी त्याच्याकडनं काय अपेक्षा नाही, काय फक्त एवढंच सांगितलं, म्हातारपणी मला तेवढं ठेव तुझ्याकडे नेऊन. ब्रह्मानंद आता म्हणत असेल ही काय पीडा, बाकी काय करू नको. कारण एक लढाऊ माणूस वाड्याच्या विरोधामध्ये गावगाड्याला घेऊन जर उभा राहिला असेल, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जर विस्थापितांना घेऊन उभा राहिला असेल तर त्याच्यासाठी उर्वरित आयुष्य जरी आपलं खर्च आलं तर याच्या एवढी मोठी पुण्याई कुठली असू शकत नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी हा सत्कार घडवून आणला, मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं आज पाऊस आला, आणि हा पाऊस आल्यानंतर बी मला एक कविता ध्यानात आली. या नभाने या भुईला, या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. या नभाने या भुईला दान द्यावे, माझ्या पापणीला पूर यावे. अशा पद्धतीनं पाऊस आला. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी बाबा ही कविता माझ्या आवडीची आहे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि जुंदड्याला चांदणे लखडून जावे. अशा पद्धतीनं कार्यकर्ते या ताटव्याला लखडून गेलेले आज मला पाहायला मिळाले. मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.